नमस्कार, तुम्हा सर्वांचे Swarnika Recipes Marathi या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत बकऱ्याचे फुफ्फुस. याची आपण सुकी भाजी बनवणार आहोत, रस्सा भाजी नाही बनवणार, सुकी भाजी बनवणार आहोत ह्या फुफ्फुसची. तर हे फुफ्फुस जे आहे बकऱ्याचं, हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे आणि आपली ऑक्सिजन लेवल खूप चांगली राहते. आणि ज्यांना हृदयाचे आजार आहेत, अटॅक वगैरे येऊन गेला आहे, त्यांच्यासाठी पण ही भाजी खूप चांगली आहे. आणि ज्या महिला आहेत ज्यांना अंगावर दूध पाजता वेळी दूध कमी पडते, बाळाला दूध पुरत नाही, त्यांनी पण ही भाजी खाल्ली तर त्यांना दूध वाढीस चांगलीच मदत पडते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. याला आपण आधी शिजवून घेणार आहोत मीठ आणि हळद घालून, म्हणजे शिजल्यानंतर आपल्याला सुकी भाजी करायला सोपं जातं. कुकरमध्ये मी तेल गरम करायला टाकलं, त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घालत आहे, कांदा घालून घेणार आहोत. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहोत. आपला कांदा चांगला परतून झाला तर आपण हळद घालूयात आणि मीठ घालणार आहोत आणि चांगले ते हलवून घेणार आहोत. याच्यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे, त्याचे 4 काप केलेले आहेत, एक कांद्याचे 2 भाग केलेले आहेत. लसूण अख्खाच घालत आहे सालासकट. चांगलं आपण हलवून घेणार आहोत पूर्ण मसाल्यांमध्ये. कोथिंबीर घालणार आहोत. आता आपले जे फुफ्फुस आहे बकऱ्याचे ते त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याला खूप चांगल्या प्रकारे आपण हलवून घेणार आहोत, म्हणजे मीठ आणि हळद जे आहे ते सगळे ह्या फुफ्फुसला लागलं पाहिजे. ह्याची चव खूप छान लागते फुफ्फुसची आणि आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. तुम्ही नक्की ह्याची भाजी बनवा, आपल्या श्वसनासाठी आणि आपल्या हृदयासाठी खूप चांगलं आहे. आठवड्यातनं किमान 2दा तरी भाजी खात जा. आणि जास्त महागही नाही भेटत, हे स्वस्तच भेटतं. 80 रुपयाला तर एक फुफ्फुस भेटतं, 80 रुपयाला. हे जे आहेत हे 2 फुफ्फुस घेतलेले आहेत मी, 2 फुफ्फुसची भाजी बनवत आहे मी. फुफ्फुस हे मोठं असतं त्याच्यामुळे एकही बास होतं 4-5 माणसांना. पण बघा याची प्राइस खूप कमी आहे, 80 रुपये म्हणजे काहीच नाही. मी याच्यात फक्त अर्धा ग्लास पाणी घालत आहे, म्हणजे ते शिजेल आपलं चांगल्या प्रकारे. तर झाकण लावून आहे ना ह्याच्या 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता कुकर आपण लावलेला आहे, तोपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो कापून घेऊयात. बघा आता ह्याची शिट्टी पूर्ण गेलेली आहे. आता आपण झाकण खोलून बघूयात. हे बघा चांगलं शिजलेलं आहे. हे बघा याच्यात आतमध्ये जे पाणी उरलेलं आहे याचा तुम्ही आळणी पाणी किंवा सूप म्हणून पण याचा उपयोग करू शकता. लहान मुलांना पण देऊ शकता आणि भातासोबत किंवा भाकरीसोबतही चुरून खाऊ शकता. हे पाणी काही फेकून द्यायचं नाहीये, या पाण्याचा सूप म्हणून आपल्याला वापर करायचा. ह्याच्यातलं जे आहे हे फुफ्फुस जे आहे शिजलेलं आपण हे काढून घेणार आहोत साईडला सुकी भाजी बनवायला. हे बघा शिजून झालं आहे, याचा कलर पण बदललेला आहे. आणि हा आपण अख्खा लसूण टाकला होता त्याचं बघा असं झालंय. आणि कांदा आहे तो पूर्ण विरघळून गेलाय, कांदा काहीच नाही याच्यामध्ये, कांद्याचं पूर्ण पाणी झालं. हे बघा हे किती छान शिजले बघा, एकदम बारीक आणि चवीला पण छान लागते. हे बघा किती छान शिजले. चला आपण याच्यात सुकी भाजी बनवून घेऊयात. कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं, याच्यामध्ये तेजपत्ता घालून घेणार आहोत. 2 दालचिनी आणि 2 काळी मिरी घातलेली आहे.
थोडेसे जिरे घालत आहे आणि थोडीशी बडीशेप सोबत अख्खे धने घालणार आहोत. त्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांदा टाकून घेतलेला आपण त्याला मस्त लालसर परतून घेणार आहोत. कांदा तर लालसर थोडासा झालेला आहे. ही अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, मी ती वाटून घेतलेली आहे. अद्रक लसूण आणि कोथिंबीर तिन्ही एकत्र करून वाटलेलं आहे खलबत्त्यामध्ये. आता हलवून घेणार आहोत. खलबत्त्यामध्ये वाटल्यामुळे काय होतं, त्याची चव आहे ना खूप वाढते. मिक्सरमधल्यापेक्षा असं वाटल्याने खूप टेस्ट जास्त वाढते. मसाले बघू आपण काय काय घालणार आहोत. हळद, धना पावडर, जिरा पावडर, चाट मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, सुहानाचा मटन मसाला 1 चमचा, हा घरगुती काळा मसाला आहे, चवीनुसार मीठ घाला तुम्ही. याच्यामध्ये 1 चमचा तूप घालणार आहोत. जे मसाले आपण आता पाहिले ते सगळे याच्यामध्ये घालणार आहोत एकत्र आणि चांगलं मिक्स करून घेणार आहोत. 1 मोठा चमचा बटर घालणार आहोत, आणि आपली टेस्ट खूप छान लागणार आहे. हे पण आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत बटरला पण. तर टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो आधी तुम्ही टोमॅटो केचपही घालू शकता, त्याने पण चव छान येते. छान मस्त सगळं एकजीव करून घेणार आहोत. आता हे तयार झालेले आहे. याच्यामध्ये जे आपण फुफ्फुस जे शिजवून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये घालणार आहोत. आता आपण ते चांगलं मिक्स करून घेणार आहोत, सगळं एकजीव करून घेणार आहोत आपले मसाले आणि हे आपलं फुफ्फुस. हे बघा, आपण छान एकजीव करून घेतलेलं आहे. याचा जो मेन कलर जो आहे ना तो कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित येत नाही, पण ह्याचा कलर जो आहे खूप छान आलेला आहे आणि खूप छान. थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि सगळे मसाले आपण घातलेले ते एकजीव होईपर्यंत 1-2 मिनिटाची आपण वाफ घेणार आहोत. ती वाफ होईपर्यंत 2 मिनिटाची आपण इकडे कोळसा भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे जर कोळसा नसेल ना तर नारळाची जी करवंटी असते ना तुम्ही तिला पण असं ह्या प्रकारे गरम करू शकता. नारळाच्या करवंटीला ह्याला पूर्ण गरम करून घ्यायचं आहे, कारण ह्या आपण ह्याच्यामध्ये सोडणार आहोत आणि त्याने आपल्या ह्याला अजून छान फ्लेवर येणार आहे आणि चुलीवरल्यासारखं फ्लेवर येते त्याच्यामुळे. नारळाची जी करवंटी असते ना ती सेम तिला असं गरम करून घ्यायचं, पूर्ण जाळून घ्यायचं असं पूर्ण नारळाच्या करवंटीला, आणि पण असा सेम फ्लेवर येतो. पण कोळसा असेल तर शक्यतो बघा कोळशाने अजून छान चव येते. हे बघा, कोळसा मी पूर्णपणे जाळून घेतलेला आहे, त्यातनं फार विस्तू दिसत आहे आपल्याला, जसं इस्तू दिसतो ना तसं इस्तू दिसत आहे बघा, पूर्ण जाळून घेतलाय मी त्याला. झाकण काढून घेणार आहोत आपण. हे बघा किती छान डिश ठेवून देणार आहोत अशीच.
आता आपण भाजलेला जो आहे कोळसा तो याच्यावर ठेवून देणार आहोत. दाखवणार नाही हा. याच्यावरती ना मी हे सोडत आहे, तूप सोडते बघा. आणि लगेच झाकण घालून ठेवायचं आपल्याला, एकदम पॅक. त्यातनं धूर म्हणजे आला नाही पाहिजे बाहेर. थोडं थोडं येतोय बघा बाहेर, कारण एवढी पकड नाही बसलेली आपल्या झाकणाची. साईडने दिसत असेल तुम्हाला, थोडं थोडं धूर निघतोय बघा. हे पूर्ण झाकण जे आहे ना, पूर्ण फ्लेवर त्याच्या आतमध्ये जाणार. आता असं प्रेस करून धरलं आहे मी. हे झाकण गरम लागते त्याच्यामुळे कपडा घेतलेला आहे. तर हे जे आहे ना स्मोक फ्लेवर, म्हणजे एक चुलीचं फ्लेवर, जसं आपण म्हणतो ना चुलीवरलं मटण, चुलीवरलं हे चिकन, तसं याला चुलीचा म्हणजे जे फ्लेवर असतो ना चुलीवरल्या जेवणाचा तो येतो ह्याच्या कोळशामुळे. तो कोळशाचा जो धूर असतो ना तो सगळ्याच आपले जे फुफ्फुस आहे त्याच्यामध्ये जाऊन उतरतो आणि इतकं चवदार लागतं ना, हे फार चवदार लागतं. ह्याला स्मोकी पण बोलू शकतो तुम्ही, स्मोकी फुफ्फुस असं पण बोलू शकता. जसं स्मोकी चिकन बनवतं तसं स्मोकी फुफ्फुस. तर हे नक्की तुम्ही घरी ट्राय करा. आणि तुम्हाला सांगितलं ज्याप्रमाणे कोळसा नसेल तर नारळाची तुम्ही करवंटी जी असते ती पण तुम्ही जाळून असे ठेवू शकता. आपण झाकण काढून बघूयात. हे बघा, आता ह्याचं काम झालेलं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊयात बाहेर ताटासकट. ते आपल्याला फेकूनच द्यायचं, याचं काही करायचं नाहीये. बघू शकता तुम्ही किती त्याला छान मस्त हे आलेले आहे. थोडंसं खाली लागलं पण, कारण ते आपण झाकण घालून ठेवलं होतं ना, त्याच्यामुळे बघा किती मस्त, इतकं छान वास येतो ना, मस्त सुवास सुटलाय असा त्या ह्याच्यामुळे, कोळशामुळे आणि त्या तूप घातल्यामुळे इतकं मस्त ना. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, थोडक्यात हे आपलं काय बकऱ्याचं फुफ्फुस तयार झालेलं आहे.
ही बकऱ्याच्या फुफ्फुसची सुकी भाजी मी तुम्हाला बनवून दाखवली आहे. अशीच तुम्ही घरी नक्की ट्राय करा. खूप छान खूप छान लागते चवीला आणि आपल्या आरोग्यासाठी पण खूप चांगली आहे. याच्याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती पण दिलेली आहे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेवढं सबस्क्राईब जरूर करा. आणि माझ्या चॅनलवरती अजून पण खूप साऱ्या रेसिपी आहेत. खेकड्याची आहे, मुंडीचं मटण आहे आणि चिकन पण आहे. तुम्हाला नाश्त्याच्या पण खूप साऱ्या रेसिपी आहेत. तुम्हाला जी पाहिजे ती तुम्ही माझ्या चॅनलवरती पाहून घरी नक्की ट्राय करा. माझ्या सगळ्या रेसिपी सोप्या आहेत. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर बाजूला जे बेल आयकॉनचं बटन येतं, जे घंटेसारखं येतं, त्याच्यावर पण प्रेस करा. म्हणजे जेव्हा माझ्या नवीन नवीन रेसिपी येतील तेव्हा तुम्हाला त्या माहिती पडतील. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. आणि चॅनल तेवढं सबस्क्राईब करून घ्या. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि घरी पण तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर आपण भेटूया मग पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.